Shri Swami Samarth. नमस्कार. आज आपण श्री व्यंकटेश स्तोत्राचे पठन करणार आहोत. रोज ह्याचे पठन केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. ही अत्यंत प्रभावी श्री विष्णू महाराजांची सेवा आहे. दररोज याचे पठन किंवा ऐकल्याने याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात. श्री व्यंकटेश स्तोत्राची आपण 21 दिवसही सेवा करू शकतो. ती रात्री 12 वाजता करायची असते. त्याबद्दलच्या डिटेल व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा पठन केले आहे. तो व्रत कसा करावा याची सर्व माहिती व्हिडिओमध्ये आहे, कृपया चेक करावा. चला तर आपण व्यंकटेश स्तोत्राचे पठन सुरू करूया. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो निरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविंद गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराह वामनश्चैव नारायण अधोक्षजः श्रीधरः पुंडरीकाक्षः सर्वदेवो स्तुतो हरिः श्रीनृसिंहो महासिंह सूत्रकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शान्तो ब्रह्मादीनां वरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयक्रुद्धभयनाशनः श्रीराम रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावास गिरावासः श्रीनिवासः श्रियः पतिः अच्युतानंत गोविंदो विष्णुर्व्यंकटनायकः सर्वदेवैकशरणं सर्वदेवैकदैवतं समस्तदेवकवचं सर्वदेव शिखामणिः। इतिदं कीर्तितं यस्य विष्णोर्मिततेजसः त्रिकाले यः पठे नित्यं पापं तस्य न विद्यते। राजद्वारे पठेद्घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचन। अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत्। रोगार्तमुच्यते रोगात् बद्धमुच्यते बन्धनात्। यद्यदिष्टतमं लोके तत्तत् प्राप्नोत्य संशयः। ऐश्वर्यराजसन्मानं भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णोर्लोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्व ऐश्वर्यप्रदं नृणां सर्वमंगलकारकं मायावी परमानंद त्यक्त्वा वैकुंठमुत्तमं स्वामी पुष्करिणी तीरे रमया सह मोदते। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्व्यंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. ही सेवा प्रखर पितृदोष, कर्जमुक्ती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावशाली आहे. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.